कडे त्यांनी कालच येऊन ती तक्रार सांगितली. ते ते कोणाकोणाकडे गेले मला माहिती नाही. ते त्यांनी मला सांगितलं की आम्ही DYSP office, SP ऑफिसलाही त्यांना सांगितलंय, पण त्यांनी का नाही केला हा भाग एक वेगळा असू शकतो. परंतु मी SPशी बोललो, पालकमंत्री बोलले, आम्ही सगळ्यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे. असल्या पद्धतीचे अधिकारी आणि पोलीस दलात जर ते काम करून सरकारची आणि प्रशासनाची प्रतिमा मलिन करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जागीच ठेचलं पाहिजे, असल्या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. चुकीच्या लोकांना अशा पद्धतीने माफी करता येणार नाही. अशा महिलेच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील, जर तिच्यावर अन्याय झाला आहे तर तिला न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली.
दादा, तुम्ही जे क्लिप ऐकवली त्याच्यात तुमच्या सगळ्या काही इतर अधिकारी असतील किंवा दलातले लोक असतील यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह वक्तव्य आहे?
असं काही नाहीये, तपासाचा काही भाग आहे. बघा, माझी तुम्हाला विनंती की तुम्ही त्या विषयाचं, त्या महिलेचं म्हणजे अगदी गोपनीयता ठेवून ते नाव ठेवलं पाहिजे आणि तिच्यावर अन्याय झाला आहे, ती आता पोलिसांकडे सगळं तपासाच्या अनुषंगाने पेपर देणार आहे. त्या पोलिसाला चक्की पिसिंग होणार आहे. आणि मी या निमित्ताने एकच सांगेल की या जळगाव जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात अशा पद्धतीने वागणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जातात. हे देवाभाऊचं सरकार आहे.
आरटीआयची मागणी करणार आहे?
बिलकुल मी कुठलंही प्रकरण तडीस नेतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी त्याचा पाठपुरावा चालू ठेवेल. त्याचा मला मध्ये फोन आला, त्याने मला पुन्हा सांगितलं, मी त्यांचा पालकमंत्र्यांजवळच फोन दिला. एक निर्धावलेला पोलीस अधिकारी अशा पद्धतीने आमदारांशी वागतो, आमदारांशी बोलतो, महिलांवर अत्याचार करतो, याची गय करता कामा नये. ही भूमिका मी सगळ्यांसमोर स्पष्टपणे आणि ताकदीने मांडली आहे.
दादा, दादा, शेवटचा प्रश्न.
दादा, जरांगे आज पुन्हा मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलनाला बसलेले आहेत, काय सांगा?
ड्रग प्रकरण जे आहे.
आता असं आहे की बघा, सरकार ऑलरेडी सरकारने त्याची भूमिका स्पष्ट केली, सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे. त्याच्यामध्ये उपसमिती तयार करण्यात आली आहे. आता सरकारची त्यांच्याशी चर्चा चालली, त्यात एक सन्मानजनक तोडगा निघेल असं मला वाटतं.
Thank you.